प्रतिमा पूजन करून आपण या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
नमस्कार, आपण बघत आहोत आदिवासी कोळी मल्हार समाजाच्या सहाव्या मेळाव्याची ही दृश्य.
माजी आमदार आदरणीय श्री राजेश पाटील साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करायचा आहे.
हॅलो.
नंतर आमदार विलास तरे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी शहीद बिरसा मुंडा जी यांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर विलास बेलकर सर यांना विनंती करतो की त्यांनी निसर्गवासी काळूराम काका धोदडे यांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करायचा आहे. त्यानंतर
सार्वे साहेब बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला पुष्पहार घालत आहेत.
ॲडव्होकेट सपकाळ साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर उपस्थित मान्यवरांनी या ठिकाणी काही काहींची नावं या ठिकाणी माहीत आपल्याला कळालेली नाहीत ना, परंतु सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी आपण स्वागत करतो. झळके साहेब, आपण पुष्पहार अर्पण करायचा आहे या ठिकाणी.
हा, आज जो आपला आदिवासीचा कोळी मल्हारचा जो कार्यक्रम आहे तो आज सातिवली गावात आहे. तर आपल्या गावातील पहिले गावदेवीला मान देऊन यो पहिला नारळ गावदेवीला फोडत आहोत. तसाच दुसरा नारळ आहे आपल्या राजेश पाटील आहेत. हा, नारायण देवाला फोडतील. तुमचा आपल्या वाघया देवाला फोडा. आपले म्हसोबाला नारळ फोडत आहोत. जय म्हसोबा देवा.
मान्यवरांना विनंती आहे, झळके साहेब, राजेश सारवी सर, आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी मंचावरती उपस्थित राहायचे आहे. सुनील झळके सर, राजेश पाटील साहेब या ठिकाणी आमदार विलास तरे साहेब उपस्थित राहिलेले आहेत. त्यानंतर
कमिटीने असं ठरवलं आहे की मंचावरती आम्ही जाणार नाही, आम्ही खालीच बसणार आहे.
नुकताच त्यानंतर गुहे साहेब, मोहन गुहे सर यांनी त्या ठिकाणी मंचावरती उपस्थित राहायचं आहे.
तर या महासंमेलनाच्या निमित्ताने त्या ठिकाणी आपल्यासोबत महादेव घाटाळ साहेब आहेत, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. साहेब, काय आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही सांगा.
आज या ठिकाणी वसई तालुक्यामध्ये कोली मल्हार सहावे संमेलन या ठिकाणी आज झालं. या कोली मल्हार संमेलनामध्ये समाजाला पुढच्या पिढीला कोली मल्हार समाजाच्या रीतिरिवाज आणि कोली मल्हार समाजाच्या रूढी ह्या भविष्यात पुढच्या पिढीला आमच्या देवदेवतांची माहिती नसते, आमचे रीतिरिवाज त्यांना माहीत होणार नाही, म्हणून पुढच्या पिढीला काही अडचणी येऊ नाही म्हणून अशा प्रकारचे मेळावे भरवणे गरजेचे आहे. म्हणून या ठिकाणी मला वाटतं आमचा हा सहावा मेळावा या ठिकाणी कोली मल्हार समाजाचा या समाजाच्या या मेळाव्याच्या माध्यमातून अनेक आमचे ज्येष्ठ किंवा अशा प्रकारचे या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन आमच्या कोली बांधव समाजाला जो मार्गदर्शन केला त्याच्यातूनच आमची पुढची येणारी पिढी ही समाजाच्या पूर्ण म्हणजे आमच्या रीतिरिवाज असो किंवा जे काय पुढे येणाऱ्या अडचणी, आज आम्हाला जात पडताना अडचण येते, आज आमचे देवदेवता कोणते हे आमच्या पुढच्या पिढीला माहिती राहावा म्हणून हा अशा प्रकारचा मेळावा स्थापन करणे गरजेचे आहे.
खूप समाज बांधव इथं एकत्रित येऊन आज आम्ही पुढची नियोजन इथं आखलेलं आहे. हा सहावा आमचा महामेळावा आहे. मोहनदादा गुहे यांच्या भरपूर प्रयत्नातनं हा इथं साकार झालेला कार्यक्रम आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री घाटाळ साहेब, मी ह्या कोली मल्हारचा अध्यक्ष विलास बेलकर. आज आम्हाला इथं खास करून हे सांगायचं आहे की कोली मल्हार ह्यांच्या अडचणी वेगळ्या आहेत, त्यांचे प्रश्न वेगळे आहेत, त्यासाठी आम्ही हा प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे आणि त्याची भरपूर प्रमाणात चर्चा केलेली आहे. खास करून आम्हाला कोळी हा सगळ्यात मोठा धोका उद्भवतो, त्या संदर्भात अतिशय गंभीररित्या आणि सविस्तररित्या इथं आम्ही चर्चा केलेली आहे. आणि पुढे त्याचे नियोजन कशा पद्धतीनं मल्हार कोळी या समाजामध्ये कशा पद्धतीने बाकीचे लोक जी सर्टिफिकेट घेतात त्याच्यावरती आळा कसा घालता येईल हे देखील इथं अतिशय विस्तृतपणे चर्चा झालेली आहे. आमचे रीतिरिवाज, आमचे सण, आमचं जे साहित्य आहे त्याचं आम्ही जतन कशा पद्धतीनं करायचे ह्याची देखील चर्चा झालेली आहे. आणि समाज बांधवांना येणाऱ्या पिढीला अतिशय उपयुक्त होईल अशा पद्धतीचं आजचं संबोधन झालेलं आहे. आणि हे आम्ही अगदी येणाऱ्या पिढीला आम्ही त्या पद्धतीनं पुढे घेऊन जात आहे. अशा पद्धतीनं हा आमचा मेळावा आज पार पडलेला आहे.
अशा पद्धतीने या ठिकाणी कोळी मल्हार समाजाचा महामेळावा पार पडलेला आहे. या ठिकाणी बरेचसे मान्यवर उपस्थित होऊन होते. आपण बघितलेच, या ठिकाणी माजी आमदार राजेश पाटील असतील, परेसाहेब असतील, या ठिकाणी बरेच मान्यवरांनी या ठिकाणी आपल्या समाजाच्या मेळाव्याला उपस्थिती लावली आणि या ठिकाणी मेळावा संपन्न झालेला आहे. मशाल न्यूजचं गंगाराम वारंगडे, धन्यवाद.